आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण वृषभ राशीचे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचे राशी भविष्य डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. तर सुरुवातीला ग्रहांचं राशी परिवर्तन आपण समजून घेऊया. चार फेब्रुवारीला बुधदेवांचं राशी परिवर्तन कुंभ राशीमध्ये होत आहे. त्यानंतर सहा फेब्रुवारीला शुक्राचं राशी परिवर्तन सुद्धा कुंभ राशीत होत आहे आणि तेरा आणि तेवीस फेब्रुवारीला सूर्य आणि नंतर मंगळाचं सुद्धा राशी परिवर्तन कुंभ राशीमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपल्या कुंभ राशीत करिअर स्थानामध्ये चार ग्रहांचं राशी परिवर्तन पाहायला मिळत आहे आणि राहू देवांसोबत हे परिवर्तन पाहायला मिळेल. त्यामुळे आपल्या वृषभ राशीवरती याचा विशेष असा परिणाम होणार आहे, तो आपण समजून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्या आरोग्याच्या दृष्टीने विचार केला असता आपल्या राशी स्वामीची स्थिती महत्त्वपूर्ण ठरते. आपल्या राशी स्वामी शुक्रदेव आपल्या नवम स्थानामध्ये विराजमान आहे आणि पंचम स्थानाचे स्वामी बुधदेव सुद्धा आपल्या नवम स्थानामध्ये विराजमान असल्यामुळे हा अतिशय दुर्मिळ असा योग बनलेला आहे वृषभ राशीसाठी. त्याच्यामुळे आपलं आरोग्य हे अतिशय उत्तम या महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपली एनर्जी एकदम हाय लेव्हलला या महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपली एखादी कला आपण जोपासू शकता. जुन्या आठवणी आपल्या ताज्या होणार आहे या महिन्यामध्ये. जुन्या सर्व आठवणींना उजाळा मिळणार आहे आणि कुठेतरी कलेमध्ये आपण रममाण होणार आहात. त्यामुळे कला जोपासायची असेल तर या महिन्यामध्ये कला जोपासायसाठी विशेष असा अनुकूल काळ वृषभ राशीसाठी बनलेला आहे, त्याचा त्यांनी विशेष फायदा घ्यावा. त्यानंतर धनस्थान, धनस्थानाचे स्वामी बुधदेव आपल्या नवम स्थानामध्ये आपल्या भाग्यस्थानात विराजमान आहे आणि धनस्थानात गुरुदेव स्वतः दृष्टी टाकून आहे, म्हणजे गुरुदेव स्वतः विराजमान आहे धनस्थानामध्ये. त्यामुळे चार फेब्रुवारीच्या नंतर आपल्याला अचानक धनलाभ होण्याच्या विशेष अशा संधी आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार आहे. करिअर स्थानामध्ये बुधदेवांचं राशी परिवर्तन होणार आहे, त्यामुळे करिअरमधून विशेष अशा संधी चार फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी धनलाभासाठी आपल्या बनलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला करिअरमध्ये विशेष अशा नवीन नवीन ऑफर या आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला नवीन नवीन बॉसकडनं अवॉर्ड्स मिळणं, आपल्याला नवीन नवीन आपल्या कामांसाठी आपण रिकग्नाईज होणं, नवीन नवीन रिस्पॉन्सिबिलिटीज आपल्याला मिळणं आणि त्याच्यातून विशेष अशा धनप्राप्ती होणं. त्यानंतर एक्स्ट्रा इन्कमचे योगसुद्धा वृषभ राशीसाठी या महिन्यात बनलेले आहे, त्याचा विशेष फायदा त्यांनी घ्यायचा आहे. त्यानंतर पराक्रम आणि परिश्रमाच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यामध्ये आपले पराक्रम आपल्याला अतिशय चांगल्या लेवलने दाखवायचे आहे, त्याचा विशेष फायदा याच महिन्यामध्ये वृषभ राशीला पाहायला मिळणार आहे. खूप खूप चांगली संधी वृषभ राशीसाठी या महिन्यामध्ये चालवून आलेली आहे, त्याचा आपण फायदा घ्यायचा आहे. प्रवासाच्या अनेक संधी आपल्याला या महिन्यामध्ये मिळतील. एखाद्या मांगलिक कार्यासाठी आपले प्रवास घडणं, त्यानंतर आपल्या परिवारासोबत अचानक आपण एखाद्या लाँग ड्राईव्हला जाणं, त्या नाहीतर एखाद्या तीर्थस्थळावरती आपली व्हिजिट होणं आणि एखादं मंगल असं दर्शन आपल्या एखाद्या तीर्थस्थळावरती घडणं हे या महिन्यामध्ये त्याचे योग या ठिकाणी बनलेले आहे. त्याचा आपण विशेष फायदा घ्यावा. त्यानंतर कुटुंबाच्या दृष्टीने विचार केला असता आपल्याला या महिन्यामध्ये आपल्या आईवडिलांच्या तब्येतीकडे विशेष अशी काळजी घ्यायची आहे. आपल्या आईवडिलांची तब्येत या महिन्यामध्ये पंधरा फेब्रुवारीच्या नंतर कुठेतरी बिघडताना दिसेल, त्यामुळे त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने विशेष आपण काळजी घ्यावी. त्यानंतर वास्तू, वाहन आणि जमिनीच्या दृष्टीने विचार केला असता हा संपूर्ण महिना वास्तू, वाहन, जमिनीसाठी अतिशय लाभदायक आहे. शेअर मार्केटसाठी अतिशय लाभदायक असा हा काळ वृषभ राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा बनलेला आहे. पंचम स्थान, पंचम स्थानाचे स्वामी बुधदेव नवम स्थानामध्ये विराजमान आहे आणि त्यानंतर दशम स्थानामध्ये जातील. त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये कुठेतरी आपल्या स्टडीशी रिलेटेड कॉन्सन्ट्रेशन पाहायला मिळणार आहे. या महिन्यात केल्या गेलेले सर्व आपली रिव्हिजन ही आपल्याला दीर्घकाळ लक्षात राहणारी असेल. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी, वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला अभ्यासासाठी विशेष अशा सुवर्ण संधी मिळतील, त्याच्यातून त्यांची करिअर डेव्हलप होतील. त्यामुळे फेब्रुवारीचा काळ हा वृषभ राशीसाठी विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम आहे. त्यानंतर आपल्या संतांसाठी आपण बघायचं झाल्यास आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या तब्येतीची काळजी घेणं वृषभ राशीच्या जातकांना या महिन्यामध्ये भाग पाडणार आहे. आपल्या मुलांना मुलांचे पोट पोट आपलं बिघडू शकतं, त्यामुळे त्यांना चांगलं चांगलं घरचं खायला घाला. त्यानंतर बाहेरचं अजिबात त्यांना अरबट चरबट खाऊ घालू नका, कारण या महिन्यामध्ये आपल्या मोठ्या मुलाची तब्येत ही बिघडू शकते, त्याला पोटाचे विकार या महिन्यामध्ये संभवतात. त्यामुळे त्या दृष्टीने विशेष अशी काळजी वृषभ राशीच्या जातकांनी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या लव लाईफच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यामध्ये लव लाईफच्या हिशोबाने वृषभ राशीसाठी सर्वोत्तम असा काळ हा चार फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी बनलेला आहे. त्यामुळे आपल्या फक्त आपल्या पार्टनरच्या ॲग्रेशनमध्ये आपल्याला कुठेतरी पार्टनरचं जे ॲग्रेशन आहे ते कुठेतरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या दाम्पत्य जीवनासाठी विशेष असा विचार केला असता दाम्पत्य जीवनासाठी विशेष असा काळ या महिन्यामध्ये बनलेला आहे. नवम स्थानामध्ये मंगळदेव विराजमान आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या जोडीदाराची इच्छा पूर्ण होण्याचे संकेत या ठिकाणी बनलेले आहे. पण आपल्या जोडीदाराची सरकारी दृष्टीने सरकारी कामांमध्ये कुठेतरी धावपळ या महिन्यामध्ये पाहायला मिळेल, पण ती त्याच्या चांगल्यासाठीच ती धावपळ पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आपल्या करिअर स्थानाची गोष्ट केली असता आपल्या करिअर स्थानाचे स्वामी शनिदेव आपल्या लाभस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे आपल्या करिअरमध्ये आपल्याला जॉब चेंजचे विशेष असे योग, यामध्ये नोकरी बदलाचे विशेष चांगल्या संधी या महिन्यामध्ये आपल्याला धावून येतील. आणि नोकरी बदल आपल्याला करायचा की नाही तर या दृष्टीने विचार केला असता नोकरी बदलासाठी विशेष अशा संधी आपल्याला मिळत आहे, त्याचा आपण विशेष फायदा या महिन्यामध्ये घ्यायचा आहे. परदेश गमनासाठी गोष्ट केली असता परदेश गमनासाठी सुद्धा विशेष असा काळ वृषभ राशीसाठी बनलेला आहे. या महिन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंटसाठी विशेष अशा संधी मिळतील, त्याचा आपण लाभ घ्यावा आणि एखादी मोठी अमाऊंट बाजूला काढून घ्यावी. एखाद्या संकटसमयी आपल्याला ती अमाऊंट कामास येईल, त्यामुळे एखादी मोठी अमाऊंट आपल्याला बाजूला काढून घेण्यासाठी हा महिना विशेष अनुकूल असेल. त्यानंतर व्यापारी वर्गासाठी सुद्धा विशेष असा अनुकूल काळ वृषभ राशीसाठी फेब्रुवारीचा हा महिना बनलेला आहे, त्याचा त्यांनी विशेष लाभ घ्यावा. त्यांना विविध क मल्टीनॅशनल कंपन्यांमधून इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी वि विशेष अशा संधी, त्यानंतर एखादे काम त्यांना विशेष असं मोठं काम त्यांना या महिन्यामध्ये पाहायला मिळणार आहे वृषभ राशीला. आपल्या शुभ आणि अशुभ दिवसांची गोष्ट केली असता शुभ दिवसांमध्ये आपल्याला पाच, पंधरा आणि तेवीस फेब्रुवारी हे आपल्यासाठी शुभ दिवस असतील आणि चार, चौदा आणि अठरा फेब्रुवारी हे आपल्यासाठी अशुभ दिवस असतील. त्यामुळे शुभ दिवसांमध्ये महत्त्वाची कामे आपल्याला करायची आहे आणि अशुभ दिवसांमध्ये आपल्याला महत्त्वाची कामे करणं टाळायचं आहे. वृषभ राशीसाठी उपायांच्या दृष्टीने विचार केला असता शुक्राचा बीज मंत्राचं पठण करणं आपल्याला गरजेचं आहे. ओम क्राम क्रीम क्रो सह शुक्रा नमः या मंत्राचं पठण आपल्याला या महिन्यामध्ये केलेलं हे फ्रुटफुल या महिन्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि दर शुक्रवारी रामरक्षा स्तोत्राचं पठण करणं आपल्याला बंधनकारक आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मिथुन राशी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. Thank you so much.